जगाला शांततेचा आणि क्रांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, स्वराज्याचे जनक छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे प्रमुख राजर्षी शाहू महाराज, स्त्री शिक्षणाच्या प्रमुख जननी माता सावित्रीबाई फुले, तसेच महात्मा ज्योतिबा फुले, माता अहिल्यादेवी होळकर, माता जिजाई, माता रमाई, माता भीमाई, तसेच भारतीय घटनेचे प्रमुख शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या थोर महापुरुषांच्या आणि प्राय पा मातेंच्या पायांची धूळ मी नतमस्तकी करून त्यांना विनम्र असे अभिवादन करते आणि माझ्या मनोगताला सुरुवात करते. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाते, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाते, काळजात राहती राजे आमच्या, रक्तात वाहती राजे, रक्तात वाहती राजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत मला माझे मनोगत व्यक्त करण्याची संधी दिल्याबद्दल मी आयोजकांचे आभारी आहे. महाराष्ट्राचे अधिदैवत यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, नीतिवंत, जाणता राजा शिवछत्रपतींना या जिजाऊच्या लेकीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज हे शब्द ज्यांच्या कानावर पडतात त्यांच्या मुखातून आपोआपच जय बाहेर पडतो. अशा रक्त सळसळते, छाती अभिमानाने फुगते, अंगावर सरकन काटा येतो अशा मराठमोळ्या बंधू आणि भगिनींनो, मी लावण्य नवनाथ फाजगे आज इथे एका अशा महामानवाची गाथा उलगडणार आहे ज्याचा मला, तुम्हाला नव्हे तर संपूर्ण जगाला अभिमान आहे. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीवर हिंदुस्थान हलवून गेला. वाघनख्याने अफजल खानाचा कोथडा फाडून गेला, ज्याला स्वर्गात गेल्यावरही देवाने झुकून मुजरा केला, असा मर्द मराठी शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठी शिवबा होऊन गेला. आज या मातीमध्ये जन्मलेल्या मुला मुलींना सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण जन्मताच इथली माती त्यांच्या मनामध्ये शिवरायांचे नाव कोरून ठेवते. अहो, इथल्या लोकांना तर सोडाच, इथल्या लोकांना तर सोडाच, पण इथल्या दरेखोरांना जरी विचारलं की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते तर ते सांगतील, तर ते सांगतील रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरींना, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि जिजाऊंनी त्यांच्यावर असे असे संस्कार केले की सिंहाची चाल, गरुडाची नजर, महिलांचा आदर, शत्रूचे मर्दन असेच असावे मावळ्यांचे वर्तन, ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावातच त्यांच्या संपूर्ण कार्याची व पराक्रमाची माहिती लपलेली आहे. ती म्हणजे छ छत्तीस हत्तीचे बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगाला जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणी तेज, जी जिजाऊंची पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जाणता राजा म्हणजे शिवछत्रपती, म्हणजे शिवछत्रपती.
कोणी एकेकाळी आम्ही जनावरांसारखं जीवन जगत होतो. आमच्या अन्नधान्यावर तर सोडत, पण आमच्या देहावर देखील आमचा अधिकार राहिला नव्हता. त्याच वेळी सिंदखेडचे लखोजी जाधव यांची कन्या साक्षात दुर्गा भवानी माता जिजाई यांचा विवाह निजामशाहीचे थोर सरदार मालोजीराजे भोसले यांचे सपुत्र शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. त्यावेळी या महाराष्ट्रात पाच सुलतानी सत्ता राज्य करीत होत्या. त्यांच्यासारखे आपापसात वाद व्हायचे. यात महाराष्ट्राचे मोठे नुकसान होते. त्या परिस्थितीत या महाराष्ट्राला हवा होता एक धगमगता पेटता अंगार. अखेर ती वेळ आली, अखेर ती वेळ आली, सह्याद्रीची गर्जना झाली आणि एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जिजाऊंची पुण्याई फळाला आली. जिजाऊंची पुण्याई फळाला आली, कारण जनतेचा पोशिंदा राजा शिवबा जन्मला. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा सहारी जन्मला, माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. शिवबांचा जन्म झाला आणि कित्येक वर्षापासून अंधारात चाचपडणाऱ्या या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाचे किरण पसरू लागले. जिजाऊंनी आपल्या शिवबांना शिकवण दिली. जिजाऊंनी आपल्या शिवबांना शिकवण दिली ती म्हणजे जर कोणी चुकत असेल तर त्यांना सत्याची वाट दाखवा आणि जर कोणी नडत असेल तर त्यांना मर्द मराठे मावळे दाखवा, त्यांना मर्द मराठे मावळे दाखवा. छत्रपती शिवाजी महाराजांवर एवढे अवगुण संस्कार केले जिजामातांनी, म्हणूनच मी जिजामातांबद्दल एवढे नक्कीच बोलेन. थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिट-, मिटणार. शिवछत्रपती म्हणजे मनगटातले बळ, शिवछत्रपती म्हणजे तलवारीची धार, शिवछत्रपती म्हणजे छातीवरचा वार, शिवछत्रपती म्हणजे मावळ्यांचा मेळ. हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद, हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद. धन्य धन्य हा महाराष्ट्र, धन्य धन्य आपले महाराज, धन्य धन्य आपले महाराज. इतिहास विसरणारी माणसे इतिहास घडवू शकत नाही आणि इतिहास घडविणारी माणसे इतिहास विसरू शकत नाहीत आणि हा एक इतिहासच आहे. एवढे बोलून मी माझे मनोगत संपवते, पण जाता जाता एवढे नक्कीच बोलेन. अरे आले किती गेले किती उडून गेले भराभरा, आले किती गेले किती उडून गेले भराभरा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिव.